3 एप्रिल 1680 हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. हा केवळ एक मृत्यू नव्हता, तो एका युगाचा अस्त होता. पण महाराजांचा मृत्यू झाला कसा? नैसर्गिक की घातपात? हे रहस्य आजही कायम आहे. सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक झाला याबद्दल काही तथ्य तपासू. सभासद बखरमध्ये महाराजांचे सल्लागार कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या या बखरीत स्पष्ट उल्लेख आहे, महाराजांना ज्वराची व्यथा म्हणजेच ताप आला होता आणि आयुष्याची मर्यादा संपली हे समजून त्यांनी शेवटच्या वेळेस जवळच्या लोकांना बोलवले. काही समकालीन ब्रिटिश नोंदी सांगतात की महाराजांचा मृत्यू 12 दिवसाच्या अतिसाराने झाला. पोर्तुगीज नोंदीनुसार, लिस्बनच्या एका नोंदीनुसार महाराजांना गुडगी किंवा अँथ्रॅक्स सारखा आजार होऊन त्यांचे निधन झाले. इतिहासकार ग्रँट डफ यांच्या हिस्ट्री ऑफ मराठाजमध्ये महाराजांना गुडगी हा रोग झाल्याचा उल्लेख आहे, ज्यामुळे त्यांना ताप आला आणि 7व्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. यावरून असा निष्कर्ष काढता येतो की समकालीन पुराव्यानुसार महाराजांचा मृत्यू आजारपणामुळे म्हणजेच नैसर्गिक होता असे मानले जाते. आता दुसरी बाजू पाहू. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यूचं कारण म्हणजे घातपाताची शक्यता. पण घातपाताची शंका का घेतली जाते? महाराजांचे निधन झाले तेव्हा त्यांचे वय अवघे 50 वर्षाचे होते. एका निरोगी आणि सतत लढणाऱ्या राजासाठी हे वय नैसर्गिक मृत्यूसाठी खूपच कमी होते. घातपाताच्या शंकेमागे अनेक गंभीर प्रश्न आहेत. अचानक मृत्यू. महाराजांचा मृत्यू अत्यंत अचानक झाला. त्यांची प्रकृती निरोगी असल्याचा उल्लेख परकीय इतिहासकारांनी कॉस्मा दी गार्डा यांनी केला आहे. अंत्यविधीची घाई. ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे पन्हाळगडावर असताना त्यांची वाट न पाहता घाईघाईने अंत्यविधी उरकून घेण्यात आला. ही गोष्ट अत्यंत संशयास्पद आहे. राजकीय कट. काही उत्तरकालीन बखरीमध्ये आणि आधुनिक संशोधनात मंत्र्यांचा कट कारस्थानाकडे बोट दाखवले जाते. मल्हार रामराव चिटणीस यांनी 19व्या शतकात लिहिलेल्या बखरीत विषप्रयोगाचा उल्लेख आढळतो, ज्यामुळे ही शंका अजून वाढते. हा पुरावा समकालीन नसला तरी तत्कालीन राजकीय स्थितीवर प्रकाश टाकतो. इतिहास अभ्यासक वासी बेंद्रे यांच्या श्री छत्रपती संभाजी महाराज या पुस्तकातील उल्लेख आणि अन्य साधनांचा आधार घेतला तर अनेक जण अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे आणि राहुजी सोमनाथ यासारख्या मंत्र्यावर विष प्रयोगाचा कट रचल्याचा आरोप करतात. उत्तराधिकाराचा प्रश्न. महाराजांच्या निधनानंतर लगेच 10 वर्षाचे राजाराम यांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न झाला, तर समर्थ वारसदार संभाजीराजे यांना अटक करण्याचा कट रचला गेला. या घडामोडी मंत्र्याच्या सत्ता लालसाकडे स्पष्टपणे इशारा करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू नैसर्गिक की घातपात या दोन परस्पर विरोधी बाजूंचा विचार केल्यास एक गोष्ट स्पष्ट होते. समकालीन नोंदीत मुख्यतः आजाराचा उल्लेख करतात, म्हणजे शिवरायांचा मृत्यू हा आजारामुळे, नैसर्गिक कारणामुळे झाला. परंतु निधनानंतरचे संशयास्पद राजकीय वातावरण, घाईघाईत अंत्यविधी आणि ज्येष्ठ वारसाकडे दुर्लक्ष या सर्व गोष्टी घातपाताच्या शक्यताला बळ देतात.
सत्य काय आहे? महाराजांच्या मृत्यूचे नेमके कारण आजही इतिहासाच्या गर्भात दडलेले एक रहस्य आहे. पण या वादापलीकडे एक महान सत्य आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, ते एक विचार होते, एक तेज होते. त्यांच्या 50 वर्षाच्या आयुष्याने त्यांनी 500 वर्षाची गुलामगिरी तोडली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा मृत्यू कसा झाला यापेक्षा त्यांनी जगायचं कसे हे शिकवले, हे अधिक महत्वाचे आहे. त्यांच्या विचारांची मशाल आजही कोट्यवधी मराठी तरुणांच्या हाती आहे आणि ती कधीही विझणार नाही. छत्रपती शिवरायांनी शिकवले जगायचं कसं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं मरायचं कसं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.